नमस्कार, Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी अमित परब आज तुम्हाला रत्नागिरी जिल्ह्यामध्ये प्रॉपर्टी दाखवतो आहे. नदीला टचमध्ये असलेली, गाववस्तीच्या शेजारी असलेली आणि पूर्ण प्लॉट हा मातीचा आहे आणि जवळजवळ सपाट प्लॉट आहे. आता हा जो रस्ता आहे कच्चा रोड, अधिकृत रस्ता आहे. जिल्हा परिषदला नोंद असलेला हा रस्ता आपल्या प्लॉटला कनेक्ट आहे. वाडी वस्तीमधून तो रस्ता येतो. म्हणजे मुंबई गोवा हायवे आपल्या प्लॉटपासून मोजून एक 2-3 किलोमीटरचं अंतर आहे मुंबई गोवा हायवेचं आणि त्या मुंबई गोवा हायवेपासून हा प्लॉट जवळपास आहे. मुख्य बाजारपेठ आपल्या प्लॉटपासून 5 किलोमीटरच्या अंतरावर आहे. गाव वस्ती आहे. अशी शेतजमीन रत्नागिरी जिल्ह्यामध्ये उपलब्ध झालेली आहे. ही शेतजमीन नदीला टच आहे. महत्त्वाचा मुद्दा, प्लेन सपाट मैदानी प्लॉट, 3 एकरचा प्लॉट आहे, शेतजमीन आहे. या ठिकाणी पाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे. लाईट कनेक्शन जवळपास आहे. रोड कनेक्टिव्हिटी आहे. अधिकृत रस्ता आपल्या प्लॉटपर्यंत अवेलेबल आहे. अशी शेत जमीन तुम्ही या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघू शकता आणि ती जागा तुम्ही या ठिकाणी विकत घेऊ शकता. तर मंडळी, या ठिकाणी शेतकरी दाखला, काही लोकांकडे शेतजमीन नसते, अशा लोकांसाठी सातबारा नसेल तरीसुद्धा ते लोक ह्या ठिकाणी ही जागा शेतजमीन विकत घेऊ शकतात. त्यासाठी शेतकरी दाखला जो हवा आहे तो मी या ठिकाणी मध्य प्रदेशचा शेतकरी दाखला तुम्हाला या ठिकाणी 15 ते 20 दिवसामध्ये बनवून देऊ शकतो. लाल मातीचा प्लॉट आहे.
शेतजमीन सपाट आहे, वस्ती आहे, अशा टाईपची जागा, अशा प्रकारची शेतजमीन तुम्ही घेऊन एखादं विकेंड हाऊस, एखादं शेतघर, एखादं फार्म हाऊस या ठिकाणी डेव्हलप करू शकता. फार्म हाऊस डेव्हलप करण्यासाठी तुम्हाला जी पण मदत हवी ती मी तुम्हाला या ठिकाणी देऊ शकतो. तसेच ही शेतजमीन खरेदी करण्यापासून तुमच्या नावे सातबारा होईसपर्यंत आम्ही तुमच्यासोबत असतो. जागेचं टायटल हे क्लिअर आहे, पूर्ण क्लिअर टायटल असलेली वर्ग 1ची शेतजमीन आहे. सातबारा क्लास 1चा आहे. जागेचे पेपर सातबारा असेल, नकाशा असेल, फेरफार असेल, तुम्हाला या ठिकाणी मिळू शकतो. तसेच वकील सर्च रिपोर्ट तुम्हाला करायचा असेल जागेचा, करू शकता. नकाशाच्या प्रमाणे जागेची मोजणी तुम्हाला या ठिकाणी करता येऊ शकते. प्रायव्हेट मोजणी इमिजिएट करून दिली जाईल. गव्हर्मेंट मोजणीसाठी आपल्याला वेट करावा लागतो. अशा टाईपची शेतजमीन, कच्चा रोड, हा जो समोर दिसतोय कच्चा रोड आहे, अधिकृत रस्ता आहे आणि समोरच वाडी वस्ती आहे. आणि ही माझी ऑटो रिक्षा आहे. हा पूर्ण प्लॉट आपला प्लॉट आहे या ठिकाणी. महत्त्वाचं टायटल क्लिअर आहे जागेचं. जागा घेत असताना रोड कनेक्टिव्हिटी, लाईट कनेक्शन आणि पाणी ह्या मुख्य तीन गरजा ज्या आहेत जागा घेताना त्या तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध आहेत. आणि महत्त्वाचा मुद्दा, वाडी वस्ती पण या ठिकाणी जवळपास आहे. तर मंडळी, खूप सुंदर शेतजमीन रिव्हर टचमध्ये आणि शेतीच्या उपयोगी शेती करू शकता या ठिकाणी, कमर्शियल शेती करू शकता. त्यामध्ये काजू, आंबा पीक आहे, फणस लागवड आहे, जांभूळ, आवळा, पेरू, सुपारी, नारळ अशा वेगवेगळ्या झाडांची लागवड या ठिकाणी तुम्ही करू शकता. तसेच या ठिकाणी कोंबडी पालन करायचं असेल तुम्हाला, कुक्कुट पालन करायचं असेल, कुक्कुट पालन करण्यासाठी या ठिकाणी ही शेतजमीन उपलब्ध आहे. शेळी पालन करायचं असेल, बकऱ्यांचं पालन करायचं असेल, त्यासाठी उपयोगी अशी शेतजमीन आहे. म्हणजे ज्या लोकांना गाई पाळायच्या असतील, म्हैस पाळायच्या असतील, म्हणजे कमर्शियल व्यवसाय करायचा आहे, दूध व्यवसाय करायचा असेल, शेळीपालन व्यवसाय करायचा असेल, कुक्कुटपालन व्यवसाय करायचा असेल, त्यासाठी ही शेतजमीन आहे, उपयोगी शेतजमीन आहे. खूप सुंदर प्लॉट या ठिकाणी आपल्याला उपलब्ध होतो आहे. एक स्वच्छ सुंदर वातावरणामध्ये आजूबाजूला पक्ष्यांचा किलबिलाट, एक सुंदर किलबिलाट, म्हणजे तुम्हाला निसर्गामध्ये तुम्ही राहताय, एक चांगलं निसर्ग सानिध्य या ठिकाणी आहे. तुम्ही या व्हिडिओचा साऊंड बघू शकता की या ठिकाणी पक्षी किती चिवचिवाट चालू आहे पक्ष्यांचा. असा निसर्ग आहे, मस्त निसर्ग. प्लॉटमध्ये आता काताची म्हणजे खैराची झाडं आहेत, त्यापासून पण तुम्हाला उत्पन्न मिळू शकतं. खैरापासून कात तयार होतो. काताचे उद्योगधंदे जवळपास आहेत, त्याच्यामुळं खैरापासून पण उत्पन्न तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. म्हणजे असं हे कमर्शियल उपयोगी असलेली शेतजमीन आहे. सुवर्ण संधी आहे, संधी घालवू नका. लवकरात लवकर या जागेला भेट देऊन ही जागा विकत घ्या. Thank you.